त्या गावाचे सरपंच संतोष देशमुख, घटना ज्या दिवशी घडली तिथल्या वॉचमनला या बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडेंची पिल्लावळची आहे वाल्मिक कराड, संतोष सोनवणे सोनवणे तिथं वॉचमन नव्हते सर, सोनवणे वॉचमन होते, परंतु
अमर रहे, अमर रहे, अमर रहे. या अजित पवारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे. धनंजय मुंडेचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
फडणवीस सरकारचं करायचं काय? हे भाजप सरकारचं करायचं काय? भाजपा हटाव, भाजपा हटाव.
देशमुख कुटुंबियांना न्याय, आरोपींना फाशी. देशमुख कुटुंबियांना न्याय, आरोपींना फाशी. धनंजय मुंडे यांचा आमदारकीचा राजीनामा, धनंजय मुंडे यांचा आमदारकीचा राजीनामा.
धनंजय मुंडे हाय हाय, धनंजय मुंडे धनंजय मुंडे
अमर रहे,
मस्साजोग, जिल्हा बीड येथील
देसाई असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील आणि संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून या संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी या
मोर्चाची सगळ्याच राजकीय पक्षाची मंडळी उपस्थित होती. काय नेमकी म्हणणं आहे समाजाचं आणि पुढची दिशा काय असणार?
मुळामध्ये संतोष देशमुख यांची हत्या हा कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये किंवा कुठल्या जातीच्या विरोधामध्ये विषय नाहीये. धनंजय देशमुख यांनी ज्या पद्धतीने सांगितलंय की आठही आरोपी एकाच जातीचे आहेत आणि विकृती त्यांची ही जात आहे, तोच मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाची सातत्यानं तीच भूमिका आहे की जातीच्या विरोधात नाही किंवा पक्षाच्या विरोधात नाही, परंतु ज्या अतिशय अमानुष पद्धतीनं ह्या देश स्वतंत्र झाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये कुणाचीही हत्या झाली नसेल देशामध्ये, इतकी अमानुष पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या झाली. तीन ते साडेतीन तास त्यांच्यावर अनन्वित अत्याचार त्या ठिकाणी करण्यात आले आणि त्याचे जे फोटो काल संपूर्ण मीडियामध्ये प्रसिद्ध झाले, त्यानंतर संपूर्ण Maharashtra मध्ये एक संतापाची लाट उसळली आणि त्यामुळं या ठिकाणी निषेध मोर्चा, धरणे आंदोलन आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा नैतिकतेच्या कारणाहून Maharashtra ने मागितला नव्हता. तो राजीनामा अजितदादा जे सांगतायत की नैतिक कारणाहून आम्ही राजीनामा घेतला, हा नैतिक कारण Maharashtra तील जनतेला मान्य नाही, सकल मराठा समाजाला आणि मराठा क्रांती मोर्चाला मान्य नाही. म्हणून अजितदादाला आमची विनंती आहे, जर हा राजीनामा नैतिक असेल तर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून तुम्ही स्वतः राजीनामा दिला पाहिजे. आणि धनंजय मुंडे जेवढे दोषी आहेत त्याच्यापेक्षा जास्त दोषी या प्रकरणामध्ये कोण असेल तर ते अजित पवार आहेत. पण मराठा म्हणून नव्हे, पण तुम्ही चुकीचं वागलात. या पद्धतीची वागणूक या राज्यामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये कुठल्याही मराठा नेत्याने कुठल्याही समाजाला दिलेले नाही. दादा, तुम्ही मराठा नेता म्हणूनही चुकला आहात आणि उपमुख्यमंत्री म्हणूनही चुकला आहात, म्हणून तुम्ही आधी पहिला राजीनामा दिला पाहिजे आणि या राज्याला पुढचा मार्ग या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण संतोष देशमुखाला ज्या पद्धतीने निर्मळ पद्धतीने मारलंय आणि ज्या पद्धतीने त्या आरोपीला आजही पोलीस स्टेशनमध्ये कोठडीमध्ये वागणूक दिली जाते, ही केवळ सत्तेचं संरक्षण आहे. म्हणून वाल्मिक कराड याला धनंजय मुंडेचं संरक्षण आहे आणि धनंजय मुंडेला अजित पवारांचं संरक्षण आहे. म्हणून अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे. म्हणून आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नैतिकतेच्या कारणाहून. यामुळे मराठा क्रांती मोर्चाचं, सकल मराठा समाजाचं किंवा सगळ्या संघटनाचं आंदोलन थांबणार नाही. तर जोपर्यंत अजितदादा जाहीर करत नाहीत की धनंजय मुंडे दोषी आहे म्हणून आम्ही त्याचा राजीनामा घेतला, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. नाही तर अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे, नाही तर बारामतीला येऊन त्यांच्या घराला घेराव घालण्याचं काम सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा करेल. पण अजितदादांनी यामध्ये न्याय भूमिका घ्यायला पाहिजे, गुन्हेगाराला वाचवण्याची भूमिका नाही घेतली पाहिजे. नाही तर गुन्हेगाराला संरक्षण दिलं म्हणून अजितदादांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. आणि नैतिकता जर असेल तर आता खुर्चीवर बसण्याची नैतिकता अजित पवार यांनी गमावलेली आहे आणि Maharashtra तील जनता आपल्याला ओरडून सांगते की दादा, तुम्ही नैतिकता हरवली आहे, तुम्ही राजीनामा द्या. तर तुम्ही स्वेच्छेने आता परत एकदा राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
सांगाल, आता पाठिंबा तुम्ही दर्शवलेला आहे.
एकतर मी क्रांती मोर्चाचा धन्यवाद व्यक्त करतो की त्याने एक धनंजय मुंडेचा राजीनामा जे झाला, फक्त राजीनामा न थांबता आणखीन त्याने आमदारीचा पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि त्याला सह आरोपी करावे जे मागणी केली, मी त्याला पाठिंबा देतो. <coughs> दुसरा जे आरोपी आहे वाल्मिक कराड असेल किंवा त्याचे जे टीम असेल त्यांना व्ही I P treatment भेटताचा वर्तमान मधून मला माहीत पडतं की त्यांना व्ही I P treatment न देता त्यांना अंडा सेल असतो ना, जे जे आतंकवाद्यांना किंवा गँगस्टरना जिथं ठेवतात त्या सेलमध्ये ठेवला पाहिजे, एक मागणी. आणि जोपर्यंत हा रिझल्ट येत नाही तोपर्यंत अंडर ट्रायल, अंडर ट्रायलचा मिनिंग असा होतो की जे आरोपी आहे त्यांना जामीन भेटला नाही पाहिजे जोपर्यंत कोर्टामध्ये याचे चार्जशीट येऊन त्याच्यावर सुनवाई होत नाही, त्याला अंडर ट्रायल म्हणतात, ते अंडर ट्रायल केला पाहिजे. हे दोन प्रमुख मागणी मी मागणी केलेली आहे. आणि निश्चित जर संतोष देशमुखला न्याय दिले पाहिजे, दिला जाईल जर हा दोन्ही मागणी शासनाने मंजूर केला तर.
या संदर्भात महाविकास आघाडीची काँग्रेसची काय भूमिका आहे?
मग ते जे माझी भूमिका आहे सरकारची, आमची महाविकास आघाडीची आहे.